उमरखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची काँग्रेसकडून पाहणी. मागील काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये शेतींचे तसेच घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या आपत्तीमुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून संपूर्ण गावकऱ्यांवर संकट ओढावले आहे. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी गावागावात तसेच शेतांमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस तातू देशमुख, तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे, माजी जीप अर्थ व बांधकाम सभापती रामदेव सरकर, काँग्रेस शहर अध्यक्ष नंदकिशोर अग्रवाल, खाजा कुरेशी, अनिल कदम, सोनू खतीब, अंबादास धुळे, अनिल कदम, श्रीराम वानखेडे, मधुकर फटिंग यांच्यासह शेकडो स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. पळशी व संगम चिंचोली मार्लेगाव या परिसरात 2 किलोमीटर परिसर पाण्याने वेढलेला आहे. शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले असून गावातील घरे, रस्ते, शेती व जनावरांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आहे. या प्रसंगी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी पूरबाधित शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपयाची शासन दरबारी मागणी केली. इसापूर धरणाच्या पाणी सोडण्याची पद्धती नियोजन शून्य कुचकामी असल्यामुळे नदीकाठच्या गावांना महापुराचा फटका बसला असल्याचेही माणिकराव ठाकरे यांनी सांगितले. पळशी या गावांना भेट देऊन गावातील परिस्थिती अत्यंत विदारक असल्याचेही सांगितले. तसेच तालुक्यातील मार्लेगाव, चातारी या गावांना अद्यापही शासनाची मदत पोहोचली नसल्याचे सांगितले. महापुरात अडकलेल्या लोकांना मदतीची नितांत गरज असून काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मदत करणार असून शासनाने शेतीच्या झालेल्या नुकसानीची 1 लाख रुपये हेक्टर प्रमाणे मदत द्यावी अशी मागणी माणिकराव ठाकरे यांनी केली. भाऊ, आपण सध्या पळशी या गावाला भेट दिलेली आहे. काय परिस्थिती आहे गावाची सध्या?
एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये, तर उमरखेड परिसरामध्ये या ठिकाणी जे अपर पैनगंगा धरण जे आहे त्या धरणाचंही पाणी आणि नदीचंही पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोडण्यात आलं की याच्यामुळं प्रचंड शेकडो हजारो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि 3-3 4-4 दिवस झालेत सातत्यानं ही जमीन पाण्याखाली असल्यामुळं त्या ठिकाणचे संपूर्ण पिकं जे आहे ती नेस्तनाबूत झालेली आहेत, आजही पाण्याखाली आहेत.
तुम्ही पाहिलं असेल की 1-2 किलोमीटरपर्यंत सर्व शेतं, ऊसाची जे शेतं आहेत ते पूर्ण असे त्यांचे टोक दिसतात पाणी उतरल्यानंतरही. आणि आजूबाजू जे त्या ठिकाणी जमीन आहे शेतकऱ्यांची, त्यामध्ये सोयाबीन होतं. त्या सोयाबीनमध्ये तीन चार त्या ठिकाणी दिवसापासून पाणी जे साचून राहिलं, त्यामुळे पूर्णपणे सोयाबीन, कापूस या ठिकाणची सगळी पिकं या जमिनीवरती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि या धरणामुळं त्या ठिकाणच्या पाण्यामध्ये आणखी भर पडली. आणि ते खरं पाहिलं तर जे रुटीन नदीचं पाणी आले असतं तर एवढं नुकसान नाही, परंतु धरणाचंही पाणी सोडलं त्याच्यामुळं मानवनिर्मितीसुद्धा याच्यामध्ये म्हणता येईल. हे जे नुकसान झालेलं आहे हे कर्मचारी, अधिकारी त्यांनी व्यवस्थित नियोजन पाण्याचं न केल्यामुळं आणि अचानक ज्यावेळेला महापूर आला त्याच वेळेला हे पाणी सोडल्यामुळं अशा प्रकारचं प्रचंड नुकसान यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांचं झालेलं आहे, अनेक ठिकाणी झालेलं आहे.